नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
येत्या विधानसभेत SC, ST, OBCला 50% जागा द्या व पैठणची जागा काँग्रेसला सुटल्यास ओबीसीला देण्यात यावी. 14 ऑगस्ट रोजी कांचनकुमार चाटे यांनी पैठण शहरात पहिल्यांदाच आयोजित केलेल्या SC, ST, OBCच्या भव्य मेळाव्यात बोलताना पुढे म्हणाले की, 35 वर्षापासून पैठण तालुक्याला इंदिरा काँग्रेसचा आमदार नाही. या तालुक्यात SC, ST, OBC, मुस्लिम यांची प्रचंड मोठी संख्या असून सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करणारा पक्ष फक्त इंदिरा काँग्रेस पक्ष आहे. त्यांनी आपल्या भाषणात पक्षश्रेष्ठीला पटवूनही दिले. या ओबीसी मेळाव्याचे आयोजन कांचनकुमार चाटे यांनी केले असून त्यांचं नाव पैठण विधानसभेच्या रेसमध्ये चांगल्या प्रकारे आणण्यात ते यशस्वी झाले हे मात्र नक्की. यावेळी बोलताना माजी मंत्री अनिल पटेल यांनी भाजपावर टीका केली व डॉक्टर कल्याण काळे मराठवाड्यात महाविकास आघाडीच्या सर्व जागा जिंकून आणतील असा विश्वास व्यक्त केला व मराठवाडा त्यांना आता मराठवाड्याचा तेथे कल्याण काळेच आहेत असे ते म्हणाले. यावेळी यानंतर मेळाव्याला संबोधित करताना ओबीसी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजय सिंग यादव यांनीही भाजपा पक्षावर निशाणा साधला. यानंतर जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे म्हणाले की सध्याचे सरकार हे कुबड्यांचे सरकार आहे. कुबड्या या कधी निसटतील हे या भाजपाला कळणार देखील नाही, कारण नितीश कुमार यादव आणि चंद्राबाबू नायडू हे जास्त काळ भाजपाला सहन करतील असं वाटत नाही. तसेच विधानसभेसाठी कांचनकुमार चाटे यांची वकिली ही मी पक्षश्रेष्ठी करणार असल्याचे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. यावेळी महेश पवार, एकबाल, जकी अन्सारी तसेच ओबीसी सेलच्या अनेक कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने मतदार उपस्थित होते. पैठण तहसील रिपोर्ट मनेश आव्हाडची रिपोर्ट.